Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे जिल्हा परिषद प्राथमिक व अंगणवाडी शाळेत शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप. म्हासुर्णे गावचे सुपुत्र व ज्येष्ठ कबड्डी संघटक माननीय श्री रघुनाथ माने यांच्या वतीने गेली बावीस वर्षांपासून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जातो. यावर्षी जिल्हा परिषद प्राथमिक पवारवाडी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हासुर्णे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैर ओढा व म्हासुर्णे गावातील अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप सरपंच सोनाली पवार, शकुंतला माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, पोपट माने, संदीप माने, कृष्णात माने, समीर माने, बाजी माने, किरण वायदंडे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान बोलताना रघुनाथ माने म्हणाले, मुलांनी शिक्षणाबरोबरच शारीरिक वाढीसाठी व्यायाम तसेच बौद्धिक विकासासाठी ग्रंथालयाचा वापराकडे कल असणं गरजेचं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून मुलांच्यावर योग्य संस्कार करण्याचे काम शिक्षक करत असतात, तरी शिक्षकांनाही पालकांनी सहकार्य करण्याचे गरजेचे असते. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक साहित्य अनेक वर्षांपासून वाटप करत आलोय, तसेच विविध उपक्रम राबवले आहेत. अशाच प्रकारे येथून पुढेही खेळाविषयी तसेच अभ्यासाविषयी संबंधित उपक्रम थांबून तसेच सर्व शाळांना लागेल ती मदत माझ्याकडून येथून पुढेही करणार असल्याचं ते बोलत होते. रघुनाथ माने यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. कार्यक्रमावेळी मुख्याध्यापिका स्वाती इनामदार, मंगल माने, कोळी गुरुजी, मंगेश जरग, चंद्रकांत निकम, कबीर खरमाटे व शिक्षक तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.